सूर्यभान ठाकरे, गाव बेलोरा. हे आमदार निधीतून रस्ता आलेला आहे, पांदण रस्ता. तर याचे पांदण भराव म्हणून आलेला आहे, ती याच्या सगळी काळीच भरली. काळी भरल्याच्यानं जे आमची जे जायची व्यवस्था जी आहे त्या टोंगळे इतकाला नाली होऊन आम्हाला इकडे जायचा प्रसंगच येत नाही. आता इथून बघत आहात तुम्ही तर इथून अशी नालीच आहे, तिकडे बी पुली बी नाही आणि काहीच नाही. आम्ही त्याला तर शेतकऱ्याचं म्हणणं होतं बा आमची काळी माती आम्ही घेऊन जातो, इथं तुम्ही दगड नाही तर मुरुम काही भरा. तर त्यानं काय केलं की म्हणले बाबा हे आम्ही पांदण भराव असंच असते म्हणले, काळी माती असो काय असो दुईकडच्या नाल्या भरून असंच असते म्हणले. तर त्याच्यामुळे ही काळी माती भरल्यामुळे जे चिखोल जे झाला याचं आम्हाला तर जायची बी तकलीफ, ट्रॅक्टर जर गेलं त्याने बी तकलीफ झाली, माणसाला बी जायचं रस्ता नाही राहिला, असं झालं. आता इथून तिथून असंच झालेलं आहे.
परत तुम्ही या निमित्ताने काय मागणी करता प्रशासनाला?
तर आम्हाला प्रशासनाला अशीच मागणी करायची की बाबा हे असं कामं केल्यावर आता शेतकऱ्यांना जावं कसं, तुम्ही पांदण रस्ता तर म्हणता तुमच्याकडून भराव आहे म्हणून, आता आम्हाला स्वतःहून इथं गोटे टाकणं लागतील. आता आम्हाला नाईलाज झाला, आता माल आणायची परेशानी झाली, पुन्हा आम्हाला जायची बी आता परेशानी झाली.
आता तुम्ही मागणी काय करता या निमित्ताने ग्रामस्थ सगळे?
हे आमचं म्हणणं आहे की बाबा ही आहे ना जे रस्ता केला यानं भरून द्यावा आणि आम्हाला जायची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करून द्यावा.
या पांधन रस्त्याबरोबर आमची एकच मागणी आहे की 15 दिवसाच्या आत आम्हाला आता हे भरून द्यावं यानं, कारण की आता आमचे सोयाबीन काढण्याचा टाईम झालेला आहे. सोयाबीनसाठी आम्हाला आता ट्रॅक्टर न्यायला लागतं, ट्रॅक्टर याच्यातून जात नाही, ढोराला रस्त्यानं चालता येत नाही, गाडी बैल राहिलेली नाहीत. त्याच्यासाठी आता आम्हाला हे शासनानं आम्हाला जो ठेकेदार होता त्या ठेकेदारावर कारवाई करून आमचा रस्ता 15 दिवसाच्या आत हे भरून द्यावं, एवढीच मागणी. त्या टायमाला त्याला आम्ही शेतकऱ्यांना म्हणलं होतं आमची काळी माती आम्ही उचलून टाकतो, तर ते म्हणला पांधन रस्ता असाच असते, काळी माती जर उचलायची असेल तर तुम्ही याच्यात खडक आणून तुम्ही भरा. मला स्वतः म्हणलं हे माझं शेत आहे.
तुम्ही आता आंदोलनाच्या संदर्भामध्ये काय इशारा देणार शासनाला?
नाही केलं तर आम्हाला उपोषणाला बसणं लागेल.
राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी गावातले पांदण रस्ते जे आहे मोकळे करा किंवा गावातले पांदण रस्त्याची जी समस्या आहे हे लवकरात लवकर मार्गी काढा असे वारंवार निर्देश देत आहेत जिल्हाधिकाऱ्यांना महाराष्ट्रामध्ये. परंतु हे बेलुरा जे गाव आहे हे असं गाव आहे जिथे पांदण रस्त्याची समस्या अतिशय गंभीर आहे.
सोयाबीनचं तसंच आता सीझन आहे, शेतकऱ्यांचं भाव जे आहे, शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते शेत बाजारामध्ये हिंगोलीला नेण्याचं किंवा शहरामध्ये नेण्याचं आणि अशा याच्यामध्ये ही पांदण रस्त्याची अवस्था आहे, अर्धा फूट जे आहे, साधारणतः अर्धा फूटपेक्षाही जास्त जे आहे हे खोल आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी जे आहेत आपलं सोयाबीन किंवा जे काही पीक निघणार ते हिंगोली बाजारपेठेमध्ये कसं नेणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. शासनाने याकडे लक्ष द्यावं, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Sujit Thamke, NewsIndia24, Hingoli.